चहाच्या कपासोबत त्याने मैत्रीचा हात पुढे केला. फ्रेंड्स? ती भांबावली. लग्न झालंय, मुलं मोठी, सगळं छान चाललंय म्हणाली. तो हसला आणि म्हणाला, अगं मी मैत्री म्हणतोय तुला. ती म्हणाली, नाही, त्याचं कसं आहे, या सगळ्याची मला आवडच नाही. मी बरी, माझं काम बरं, ह्या सगळ्यासाठी माझ्याकडे सवडच नाही. तो पुन्हा हसला आणि म्हणाला, अगं मी मैत्री म्हणतोय तुला. हो, तेच ते. इथे सगळ्यांची नजर असते, सगळ्यांना उचापती पडल्यात, प्रमोशन तोंडावर आले, छोट्या छोट्या गोष्टींच्या काहूर माजतात. आता तर तो पोट धरून हसला आणि म्हणाला, अगं एवढ्याचसाठी तर मी मैत्री म्हणतोय तुला. एवढं बोलून थाप लागलेली तिला. चहा थंडगारच निवून गेलेला. अचानक डोळ्यात उष्ण उष्ण पाणी. कित्येक दिवसात खरं तर असं विचारलंच नव्हतं कोणी. त्याने शांतपणे खिशातून रुमाल बाहेर काढला आणि सहजतेने तिच्या समोर धरला. आता तर ती आणखीनच पुंजली, आणखीनच कोसळली. डोळ्यांच्या कडांनी मनसोक्त वाहिली. यावेळी तो हसला नाही. यावेळी तो हसला नाही. तिच्या नजरेत नजर रोखून म्हणाला, एवढ्याचसाठी तर मी मैत्री म्हणतोय तुला, मी मैत्री म्हणतोय तुला.